चांदवडला कम्प्युटर क्लास चालक आणि मित्रांकडून विद्यार्थिनीचा विनयभंग करण्यात आलाय. चांदवड पोलिसांमध्ये दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या कम्प्युटर क्लास संचालक आणि त्याच्या मित्राने क्लासला आलेली विद्यार्थिनीचा विनयभंग केला म्हणून पीडित मुलीच्या तक्रारीवरून दोघांविरोधात चांदवड पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आलाय. शैक्षणिक क्षेत्राला काळीमा फासणारा हा प्रकार घडल्यानं शहर आणि परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान चांदवड बस स्थानकासमोर असलेल्या रेणुका कॉम्प्लेक्स येथील पहिल्या मजल्यावरील युनिकॉर्न कॉम्प्युटरचा संचालक शोएब ताहेर नाईक वयवर्ष एकतीस राहणार चिंचबन चांदवड, विशाल गोविंद जाधव वयवर्ष तेहतीस राहणार संताजी संकुल सोमवारपेठ चांदवड या दोघांनी ऑगस्ट दोन हजार चोवीस ते सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान वेळोवेळी आपसात इशाऱ्याने संगनमत करून या मुलीला लज्जा उत्पन्न होईल अशा प्रकारे हाताला, मांडीला, छातीला अवांछित स्पर्श करून तिचा विनयभंग केला असता पीडितेने त्याला विरोध केला असता तू टेन्शन घेऊ नको, आम्ही हे कोणाला सांगणार नाही, विशाल याच्या फ्लॅटवर एकटी आहे, तुला सगळं समजावून सांगतो असं म्हणाले. ही मुलगी बाहेर जाण्याचा प्रयत्न करू लागली, मात्र आरोपितांनी तिची वाट अडवून तिला थांबवून धरलं. त्यानंतर ती क्लासमध्ये गेली असता तिला ऐकू येईल असे रोमॅन्टिक गाणे लावून गाणे म्हणून तिला लज्जा उत्पन्न होईल असे हावभाव केले, तसेच रस्त्याने पाठलाग करून आवाज देतात अशी तक्रार चांदवड पोलिसांत तिने दिल्यामुळे गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांना आज चांदवड न्यायालयामध्ये हजर केलं असता न्यायाधीशांनी त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावत नाशिक कारागृहामध्ये रवानगी करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक कैलास वाघ सदर गुन्ह्याचा अधिक तपास करत आहे. उत्तर महाराष्ट्र लाईव्हसाठी धनंजय पाटील, चांदवड.